हिंगोलीच्या झेंडा मंत्र्यांचा आता नवनवीन किस्से समोर येऊ लागले. पालकमंत्री नरहरी झिरवाळ हे पत्रकारांची हिरवळ करू लागलेत. त्याचं कारणही तसंच आहे. नावात झिरवळ म्हणल्यावर हिरवळ तर होणारच. झिरवळ यांनी पण सुरुवातीला गरीब जिल्हा म्हणून हिंगोलीला हिनवलं. आता याच गरीब जिल्ह्यातल्या पत्रकारांना पाकिटं देण्यासाठी एक शक्कल लढवली. काहींनी पालकमंत्र्यांवर स्तुतीसुमनं उधळली. एका कोल्ह्याला मंत्र्यांनी हाताशी धरलं. त्यानंतर हा कोल्हा संबंधित पत्रकारांना फोन करू लागला. आता तुम्ही म्हणाल फोन करण्याचं कारण काय, तर ते कारण म्हणजे झेंडा मंत्री म्हणून बातम्या लावू नये यासाठी पाकिटातून हिरवळ पोहोचावी यासाठी या कोल्ह्यानं प्रयत्न केले. पाकिटातून हिरवळ म्हणजे हे तर तुम्हाला लक्षात आलं असेल, पण हिरवळ किती आणि कोणत्या आणि कोणाला आणि कशी द्यायची कोल्ह्याला सांगायचं झेंडा मंत्री विसरून गेले. त्यामुळे पुन्हा मंत्र्यांची पंचायत निर्माण झाली. तुम्ही म्हणाल फक्त हिरवळ देणारीची नाही बरं का, कोल्ह्याची देखील पंचायत झाली. एकीकडं गरीब जिल्हा म्हणायचं, दुसरीकडे गरीब जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची थट्टा मांडायची आणि याच जिल्ह्यात फक्त झेंडा फडकवण्यासाठी पाय ठेवायचे. या सर्व बाबी माध्यम प्रतिनिधींना लक्षात आल्यावर काही पत्रकारांनी पेन चालवली. आता पत्रकारांना शांत बसवण्यासाठी मंत्री महोदयांनी पाकिटातून हिरवळ पोचावी यासाठी एका कोल्ह्याची मदत घेतली. आता कोल्ह्याचा आणि संबंधित मंत्र्याचा संबंध आला तरी कुठून, याचं कोडं मात्र अजूनही उकललेलं नाही. या सर्व चर्चा आहेत बरं का, नाहीतर म्हणाल उगाच आमची कोणी बदनामी करते असंही तुम्ही म्हणाल, तर आमच्याकडे पण पुरावे आहेतच की, पण ते पण लावू. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.